नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वनसंपत्ती जतन करण्याची गरज, एम एस पाटील. जत तालुक्यातील उटगी येथील ग्रामपंचायत उटगी, वन विभाग, भाणेश्वरी इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने माझी वसुंधरा पाच अंतर्गत जागतिक वन दिनानिमित्त छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नागरिक एम एस पाटील, माजी सभापती बसवराज बिराजदार, युवा नेते महांतेश पाटील, सरपंच सविता कांबळे, उपसरपंच प्रप्पा गडदे, सुभाष निगडे, कार्तेस बिराजदार, वन अधिकारी शिवकन्या नरळे, वन कर्मचारी माळाप्पा डोळी, विठ्ठल मसळी, बसवराज तेली उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक एम एस पाटील म्हणाले, सध्याच्या काळात उपलब्ध वन संपत्तीचं जतन करणं गरजेचं आहे. नागरिकांमध्ये वनसंपत्तीबाबत जनजागृती आवश्यक आहे. मंजूर रस्त्याची कामं करताना आवश्यक आहे त्याच ठिकाणची झाडं काढावीत, अन्यथा काढू नयेत. वन विभागानं जास्तीत जास्त सार्वजनिक ठिकाणी झाडे लावावीत. राज्य सरकारनं वृक्ष लागवडबाबत अधिक जागरूक होणं गरजेचं आहे. झाडे लावणे, झाडे उगवणे, असलेली झाडे सुरक्षित कशी जगतील त्याची काळजी घेणं काळाची गरज झाली आहे.
झाडं ते तोडायची, जी वाळलेली आहेत ती झाडं तोडायची. जे जिवंत आहेत ते झाड तोडायचं नाही. जर समजा अडचण येत असेल तर तेवढंच काढायचं, बाकीचं त्याचं संरक्षण करायचं. रस्ते वगैरे करताना अनेक झाडं तोडली जातात आणि त्याला एक सोल्युशन पण आहे. मोठं झाड जर तोडल्यानंतर ते दुसरीकडे प्लांटेशन करता येतं आणि काही हायवेला वगैरे केलेले आहेत, तर ज्या पद्धतीने करावं. झाडं जर तोडली तर विनाशक ठरलेला आहे. ज्या काही संस्था आहेत त्या संस्था काय करतात, जे लोक झाडं लावतात, जे शेतकरी जास्त झाडं लावतात त्यांना कार्बन पॉईंट म्हणून एक हे आहे, कार्बन पॉईंट म्हणतात त्या शेतकऱ्यांना. अशी एक संस्था आहे आणि ती कार्बन पॉईंट त्या संस्थेमार्फत न देता.